वेडी माणसं इतिहास घडवतात असं बाबासाहेब पुरंदरेंचं वाक्य आहे आणि माझ्यासोबत अशीच वेडी माणसं आहेत जी आता इतिहास घडवायला सज्ज झाली आहेत. वेडेपणा हा वेगवेगळ्या स्तरावरचा असतो. अर्थात नेमका तो स्तर कोणता आहे आणि अर्थात त्या वेडेपणातली झाक आणि किनारी नेमकी कोणती आहे आपण जाणून घेऊया थेट रितेश देशमुख आणि त्यांच्यासोबत असलेले शुभंकर आणि जिया शंकर या दोघांकडूनही. खूप खूप स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये.
Thank you thank you Amit. आपल्याबरोबर नेहमी बोलताना भेटताना एक वेगळा आनंद आणि वेगळा ऊर्जा वेगळी ऊर्जा मिळते. Thank you so much.
निश्चित, कारण काय आहे की ज्या वेळेला तुम्ही एखादा सिनेमा डिरेक्ट करता आणि त्यातही पहिलं मला व्हिज्युअल अजूनही आठवतं तुमच्या हँडलवर पहिलं आले तर जियाचं आलेलं किंवा वर्किंग ह्याच्यामधली शुभंकर आणि तुम्ही बोटीतून येत आहे, तर त्याबद्दलच त्या वेडबद्दल एक वेगळी क्युरिओसिटी डेव्हलप झालेली. कारण पहिल्यांदा असं बघितल्यानंतर ही माणसं नेमकी कोण कोण आहेत, म्हणजे जियाला पाहिलेलं साऊथच्या सिनेमांमधल्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा टेलिव्हिजनमध्ये, पण शुभंकर हे नेमकं तुम्ही डिरेक्ट करता काय चाललंय हे कळत नव्हतं.
जी
कशा अर्थाने आज हे स्वप्न पूर्ण होतं, यातला वेडेपणाचा नेमका अर्थ काय आहे?
नाही, खरं म्हणजे मी एक वाक्य नेहमी म्हणतो, ते आताही म्हण की आपण सर्व जिवंत आहोत, वेडेपणा आपल्याला जगवतं.
क्या बात है,
खरं जगण्याचं जर रहस्य असेल तर वेडेपणा. जसं आपण म्हणालात की बाबासाहेब पुरंदरेंचं वाक्य आहे की वेडेपणा शोधा, वेडेपणा जगण्यासाठी आवश्यक आहे. आणि तो कुठल्याही गोष्टीत असू शकतो. तुम्हाला क्रिकेट खेळताना हरलेली मॅच काढण्याचा वेडेपणा असू शकतो, किंवा रिपोर्टिंगमध्ये एखादी चांगली स्टोरी लोकांपर्यंत पोहोचवावी याचा एक वेडेपणा असतो.
खरंय
राजकीय माणसामध्ये लोकांसाठी चांगलं काम व्हावं किंवा ही एक एक मोठी गोष्ट व्हावी याचा पण एक वेडेपणा असतो. तसंच वेड या चित्रपटामध्ये वेड हे प्रेमाचं आहे आणि ज्या प्रेमात वेड नाही ते प्रेम नाही.
खरंय. एक मित्रही असा लागतो, तो जॉन्टीसारखा असतो, जो यारो का यार आणि त्याच्यासाठी काही करायला आपण तयार असतो. तर ही अगदी शाळकरी वयापासूनची ती मिड थर्टी क्रायसिसपर्यंतचा असणारा मित्र, कशा अर्थाने शुभंकर तू सांगशील, आणि अर्थात एक वेगळं व्यक्तिमत्व तुझ्या आयुष्यात या सिनेमामुळे आलं असेल त्याबद्दल.
अ, खरं तर मला असं खूप वाटतं की जी जॉन्टी आणि सत्यामध्ये जी अ, जी केमिस्ट्री आणि जी मैत्री आहे ना, ती मैत्री प्रत्येक अ, म- मुलाला मुलीला हे मिळालं पाहिजेच. कारण की तो जर अ, तो जर अ, आधार नसला ना तुमच्याकडे तर तुम्ही खूप सैरभैर होता, तुम्ही खूप एकटे पडता आणि तुम्हाला अ, तुमच्या आयुष्यातले काही डिसिजन्स तुम्हाला असं पटकन नाही घेता येत. तिकडे तुम्हाला कोणतरी आईवडिलांव्यतिरिक्त एक कोणतरी तुमचा माणूस लागतो आणि हे मला वाटतं की खूप गरजेचं आहे. आणि आम्ही शूट करताना सुद्धा आमच्यामध्ये म्हणजे मला आधी खूप असं वाटलं होतं की आपण रितेश देशमुखांबरोबर शूट करणार आहोत. आणि नंतर सांगतो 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 हे मला आधी वाटलं,
असं मला सेटवर तर एकही दिवस दिसलं नाही.
सांग मी तेच सांगतोय, हे मला आधी वाटलं. त्यानंतर आम्ही भेटलो, त्यानंतर भेटलो आम्ही, नंतर आम्ही बोललो, पहिला दिवस गेला, त्यानंतर आमची एवढी चांगली चांगला बॉन्ड झाला, आमची मैत्री पण खूप चांगली झाली. आणि तरीही म्हणजे keeping that respect of he is also director and everything, आमच्यामध्ये आमचं आमचं पण खूप चांगली मैत्री झाली. आम्ही ऑफ कॅमेरा एवढी मजा केली आहे, आम्ही ते बाईकवरती पण आम्ही फिरलोय अलिबागमध्ये, आम्ही बोटीवरती आम्ही व्हिडिओज बनवले, आम्ही आम्हाला जे वाटतं ते आम्ही केलेलं आहे.
रुईयाच्या ना नाट्यवलयमधली माणसं समोरच्याला रिस्पेक्ट देतात ना, हेच खूप आहे. <laughs> कारण एकांकिकांपासूनचा जो असतं की समोरच्याची एकांकिका पाडायची कशी, तिथपासून डिरेक्टरला रिस्पेक्ट देत आहेत.
इकडे द्यावं लागतंय.
खरं म्हणजे कसं आहे की सत्या आणि जॉन्टी हे जे रिलेशनशिप आहे, मैत्रीबद्दल आपण जे म्हणालात, तर असा मित्र जो म्हणजे स्वतःच्या पुढे दुसऱ्याला ठेवतो. ह्या चित्रपटात सगळे मेन डिसिजन्स सत्याचे हे जॉन्टीमुळे झालेले आहेत.
हो,
म्हणजे क्रिकेटमध्ये संधी मिळत नाही, हो घे ना टीममध्ये, मी मी आणतो त्याला, अरे कसं आणतो, हे कर ना. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला वाटतं चित्रपटाला पुढे घेऊन जाण्यात किंवा प्रत्येक इम्पॉर्टंट डिसिजन तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला ते अनुभवता येईल की जॉन्टीमुळेच हा चित्रपट तसा हळूहळू त्या प्रत्येक टोकाला प्रत्येक डिसिजनमध्ये म्हणजे त्याचं जियाबरोबर किंवा निशाबरोबर आणि सत्याचं जेव्हा ते दोघं भेटतात ते जॉन्टीमुळे भेटतात. नंतर दुसऱ्या हाफमध्ये जेव्हा तुम्ही म्हणता मिड लाईफ क्रायसिस किंवा एक सेल्फ डिस्ट्रक्शन मोडमध्ये जातो किंवा काही कारण असं त्याला कळत नाही की ज्या व्यक्तीवर सत्या एवढा प्रेम करत होता, वेडेपणा ज्या व्यक्तीमुळे होता ती त्याच्या आयुष्यात नाही आहे आणि आत्ता बारा वर्षानंतर तो एका दुसऱ्याच मुलीबरोबर त्याचं लग्न झालेलं आहे, त्यांचं रिलेशनशिप काहीच नाही आहे, तरीसुद्धा त्या रे ते सुद्धा सत्या जॉन्टीमुळे घडतं. ते सगळ्या गोष्टी हे तुमच्यामुळेच घडलेलं दिसलं असं मला आज कळलं आहे.
Thanks.
लातूरचा असा एक तुमच्या आयुष्यातला एक मित्र आहे जो तुम्ही खूप अगोदर एक किस्सा सांगितलेला, तो असा बैठकीत दुबईला मिक्ताच्या वेळेला असं एक सांगितलं की एक तुमच्या आयुष्यातला असा मित्र आहे जो खूप त्यावेळेला तशा अर्थाने आर्थिक स्थिती वेगळ्या पद्धतीचे होते वगैरे, असा एक मला आठवतो एक किस्सा. पण तो तुमच्या आयुष्याला एक दिशा देणारा किंवा तशा अर्थाने ठेवलेला, आणि नंतर तुम्ही ज्यावेळेला लातूरला गेलात त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी.
नाही नाही, कसं आहे की आम्ही लहानपणी सुट्ट्या झाल्या की आम्ही गावी जायचो बाबळगावला, आणि बाबळगावमध्ये सगळे जे गावातले जे मुलं असायचे ते घरी यायचे, आम्ही त्यांच्या घरी जायचो, आम्ही क्रिकेट टीम असायचे, दोन दोन महिने आम्ही एकत्र खेळायचो. आता ते सगळं झाल्यानंतर क्रिकेट टीम्स बनवायचो आम्ही. आम्ही ग्रामीण भागातले क्रिकेट टुर्नामेंट्स ऑर्गनाईज करायचो. आम्ही म्हणजे पानचिंचोली गावात जाऊन क्रिकेट टुर्नामेंट खेळायचं, तिथं शेतात रा रानात फक्त स्टंप लावून तिथं कॉर्क बॉलनी खेळायचं, कॉर्क बॉल टिकतो चार चार मॅचेस. आणि नंतर ती टुर्नामेंट हरली की मग चार टीमची दुसरी टुर्नामेंट, असे टुर्नामेंट शोधत आम्ही टूर करायचो गावागावात. आणि हे जे मित्र आहेत पुढे जाऊन कोण कारखान्यात नोकरीला लागलं, कोण शाळेत नोकरीला लागलं, मी ॲक्टर झालो. नंतर जेव्हा गावी झालं तर मग त्यांचं पर्स्पेक्टिव्ह बदलतं, अरे हा तर हे तर आपल्यावर होतं, आता ॲक्टर. पण ते जरी झालं ना, त्यांच्या डोळ्यातलं प्रेम ना तेच होतं.
आणि तुमची मातीशी असलेली जी नाळ पुरलेली आहे ना ती कायम महत्वाची वाटते आणि तुम्ही खूप रुटेड आहात आणि त्यातला तुमचा एक आपलेपण आहे.
त्या नाही कसं आहे ना, मला असं वाटतं की रुटेड असण्यासाठी ना मातीशी जी नाळ आपण जोडतो ती माती ना गावात आहे, शहरात कॉन्क्रीट आहे.
खरं आहे, आणि तिथे काहीच रुजत नाही.
प्रॉब्लेम तिथे आहे. तुम्हाला जर जुळायचं असेल ना मातीशी तर आपल्या गावी जावं. प्रत्येकजण मुंबईत आहे ना, त्यां कुठल्या तरी गावातून येतो. मुंबईत जरी जन्माला आला असेल पण आपलं गाव असतं, तिथं जाऊन शेतात राहून, छोटं का घर असणार, मोठं घर असं जे असेल ते, जोपर्यंत तुम्ही ते अनुभवत नाही ना तोपर्यंत ते तुमच्या रक्तात येत नाही. त्याच्यासाठी माझी मुलं लहान आहेत, जिनीला मी नेहमी सुट्टीमध्ये मुलांना लातूरला घेऊन जातो, शेतात जे काय असेल तर महिना दीड महिना ते तिथं असतातच. कसं आहे, शूटिंग परदेशी असले ते आमच्यावर येतात, तो एक्सपिरियन्स आहे. पण मला नेहमी वाटतं की गावातला जो एक्सपिरियन्स आहे तो जे तुम्हाला शिकवतो टू बी रुटेड, ते ते फार महत्त्वाचं आहे.
निश्चित. जिया, दाक्षिणात्य सिनेमांमधून इतकं काम केल्यानंतर मराठीत पदार्पण करताना नेमकी भावना काय? कारण एक टेलिव्हिजन वाया असं ते गेलेलं आहे, तर आत्ता मराठीतलं हे पदार्पण कशा अर्थानं तुम्ही याकडे पाहताय?
मला तर फायनली असंच वाटतं की मी घरी आले, <laughs> कारण की मला नेहमीच फिल्म मराठी करायची होती, पण I was waiting for the right opportunity.
क्या बात.
कधीही वाटलं नव्हतं की अशी ऑपॉर्च्युनिटी येईल, धमाकेदार वेड लावणारी. <laughs> तर आता तर ही ऑपॉर्च्युनिटी आली आहे आणि नाव is the time की आता खरं तर ती एन्झायटी होते की आता ऑडियन्सपर्यंत ॲक्च्युअल रिझल्ट येणार आहे सगळ्यांसमोर. परीक्षा तर मी दिली आहे, <laughs> आता पास या फेल ऑडियन्स डिसाईड करेल.
म्हणजे तशा अर्थानं निशा आहे त्यांचं जिनिलिया मॅडम बरोबर तशा अर्थाने फार सीन्स नाही आहेत, पण ऑफ ऑफ कॅमेरा केमिस्ट्री सगळ्यात जास्त त्यांच्याबरोबर असं आम्ही ऐकून आहोत. तर सेटवरचे बिहाइंड स्क्रीन कॅमेरा म्हणजे काय ती गंमत आहे, काय पद्धतीने ते कनेक्ट केलं? कारण दोन्ही माणसं खूप लवेबल आहेत आणि त्यांच्या असणाऱ्या अंगावरची जी ऑराची झूल आहे ना ती ठेवून ते युनिट बरोबर असतात, हे कायम त्यांनी माणूस म्हणून सिद्ध केलेलं आहे. अशा माणसांबरोबर, अशा लवेबल माणसांबरोबर इतकं वेडेपणाचं काय काय हे आहेत रहस्य?
तर ॲक्च्युली असं झालं की रितेश सर डिरेक्ट पण करत होते प्लस ॲक्ट पण करत होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे टाईम खूप कमी होता. <laughs> तर आम्हाला जास्त टाईम मिळालाच नाही स्पेंड करायला, कारण की जे काही सीन्स होते तेवढाच टाईम मिळाला. अदरवाईज मी नेहमी जिनिलिया सेटवरच असायचे, मग मी त्यांच्याबरोबर बसायची, आम्ही खूप गप्पा मारायचो आणि दरवेळेस जिनिलिया मॅम काही ना काही पूर्ण सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन यायचे खायला वगैरे पण.
या जी जिनिलिया ॲक्च्युली फूड सँटा होत्या.
<laughs> आधी ओव्हर हो, फूड सांटा. हो
सेटवरती आल्या की मग काय व्हीगन केक असतील, बर्गर्स असतील, काय असेल ते सगळे रेडी असायचे.
हो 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 दरवेळेस काही ना काही वाटतं.
वाट बघायचे कधी येत आहेत, कारण कारण सेटवरती उपाशी ठेवणारा एक माणूस होता.
की म्हणजे आई आल्यावर असं असतं ना,
हो काय, हो काय, हो काय, मी म्हणतोय ती गोष्ट वेगळी, तुम्ही काय हो म्हणताय?
तर मी जेवणाचं बोलतो की घरी आई म्हणजे आई मार्केटमध्ये गेली आहे आणि लहान मुलांना असं असतं ना की आई कधी येणार आणि काय जेवायला घेऊन येणार आज, तर तसं एक एक भावना होती अख्खा वेळेला सेटवरती की
जिनिलिया, शुभंकर तुम्हाला आई म्हणतोय एवढं ऐकून घ्या.
पण ते ऑब्व्हियसली होतं की ग- ती घेऊन यायची आणि आम्हाला असं व्हायचं की अरे ये तो कभी नाही खाया, पण अमेझिंग.
ऑन कॅमेरा नाव नाही सांगितलं तरी चालेल, पण आयुष्यातली अशी व्यक्ती की जिच्यासाठी खरंच वेळ झालंय, तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे, कारण त्यांचं आम्हाला माहिती आहे, ते त्यांच्यासोबतच आहेत. <laughs> पायाची बोटं पण मोज <laughs> तुझं.
आमची पण बोटं घ्या.
नेमका त्यातला वेडेपणा काय होता?
<clears throat> नाही, ग- प्रत्येक माणूस कधी ना कधीतरी या फंद्यात अडक अडकतो आणि ब नाही नाही त्यांना माहिती आहे, ते कधी लपत नसतं.
सुनील दादा सोनाली ताई बघत नाही असं समज,
कारण की जेव्हा हे वेड लागतं ना तेव्हा हे तुम्हाला वाटत असतं हे कोणाला कळत नाही आहे, आपल्या आपल्यापर्यंत आहे, पण हे जगाला सगळ्यांना दिसत असतं. तर अ, झालेलं आहे ते. आणि त्यावेळेला अशा भरपूर गोष्टी केल्या आहेत ज्या आपल्याला वाटतात की आपण कधीच नाही करणार.
म्हणजे अंकिताला शेअर केलेलंस का तू बहीण म्हणून?
हो, तिला ती ग- तिच्याबरोबर द- तिची साथ घेऊन वगैरे तिच्याबरोबर थोडंसं घरी सेटिंग लावून नंतर त्या गोष्टी झालेल्या आहेत.
अच्छा, काय केलं होतंस फर्स्ट क्रश?
सो आम्ही ग्रीटिंग, सो मी ब काय त्याला म्हणतात, ड्रॉइंग आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय एवढं काय चांगलं हे नाही आहे, पण <clears throat> मी लिहिली होती काही कविता किंवा काही लिहिली होती. सो ते मला काही चार्ट पेपरवरती लिहून हवं होतं किंवा असं मला चांगलं लिहायचं होतं, तर मी माझ्या बहिणीची साथ घेऊन जरा ते लिहून वगैरे छान प्रकारे ती मी पाठवली होती.
आठवतात दोन ओळी?
हां हां की अ, अ, किताब नाव होतं त्याचं, की अ, अ, ये नहीं कि मेरी सारी कविताएं तुम्हारे लिए थी, लेकिन शुरुआत तो तुम्ही से की थी. तुम थे मेरा कोरा कागज, मेरा कलम भी, मेरे सनम मेरे जख्मों का मलम भी.
वा वा वा.
अजून पुढे होतं मला एक्झॅक्टली, पण सुरुवातीला हे ह्याच गोष्टी होत्या.
भळभळती जखम अश्वत्थाम्याची नसावी इथपर्यंत मी मान्य करतो. जिया, त्यांच्यावर हसणं थोडंसं सोपं आहे, तुम्ही खुलून सांगितलं तर आवडेल.
नाही, माझ्यासाठी तर असं वेड लागण्यासारखं प्रेम मी फक्त माझ्या कामावरच केलंय आणि त्याचा रिझल्ट त्याचा
बघा आता म्हणजे काय काय कितपत खरं आहे तुम्ही ठरवा.
म्हणजे मी हे जे एवढं बोललो ते माझ्या आई वडील वगैरे बघतायत.
<laughs> नाही, पण माझ्या आई वडिलांना पण माहिती आहे ना की मा मी वेड लागण्यासारखं प्रेम माझ्या फक्त कामावर केलंय. आता ज्याच्यावर करेन ते पण कळेल.
एक आउटसाइड ऑफ स्टंप टाकला ना की वेल लेफ्ट खूप उत्तम करायचा असतो, त्या पद्धतीने जिया शंकर खेळतायत. हरकत नाही, आपण पुढचा चेंडू टाकूया.
अरे तो अजून भेटलाच नाहीये, <laughs> भेटेल तर करेन.
आपल्याला काय प्रत्येक बॉलला मारायचंच आहे.
नाही
आम्ही बिचारे.
नाही पण ह्या दोघांची तशा अर्थानं केमिस्ट्री किंवा या दोघांना निवडताना नेमके काय क्रायटेरिया होते किंवा काय पद्धतीची मोजमाप होते?
नाही, कसं आहे की सर्वप्रथम ना आपण चित्रपटातला कॅरेक्टर काय आहे आणि आपल्या त्या कॅरेक्टरमधून काय लोकांना अनुभव द्यायचा आहे किंवा एक्सपिरियन्स आहे ते ते आपण ठरवतो. आणि हे दोन्ही कॅरेक्टर्स जसं चित्रपट प्रत्येकाचे ह्या चित्रपटामध्ये नेमके आहेत सहा सात लोकं ज्याच्या अवतीभोवती हा संपूर्ण चित्रपट आहे. तर जिया जो कॅरेक्टर प्ले करते
निशा,
Nisha, absolutely vivacious, heart on the sleeve, म्हणजे फटकन बोलणार, काय करायचं हे ठीक आहे. म्हणजे एक सीन आहे जिथे हा ह्याला क्रिकेट खेळायचं असतं, हा म्हणतो की ह्याला क्रिकेट टीममधून बाहेर काढलं आहे. ते क्रिकेट टीममधून बाहेर काढलं तुला? तर हो ठीक आहे, आज मी फुटबॉल खेळतो. अरे म्हणजे काय, तू म्हणतो मी क्रिकेटशिवाय जगू शकत नाही. ते असं काही नसतं, मी ह्याच्याशिवाय जगू शकत नाही, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. म्हणजे ही जी फिलॉसॉफी आहे, ही ही व्यक्ती जी फिलॉसॉफी सांगते ती ॲक्च्युली सेकंड हाफला इम्पॉर्टंट आहे की मी ह्याच्याशिवाय जगू शकत नाही, ते असं काही आयुष्यात नसतं. म्हणजे ह्या फिलॉसॉफीला धरून ही व्यक्ती जगते, ते धागे आहेत तिकडे आहे, हा तसा विचार करत नाही.
ते धागे आहेत ते आणि त्याची वीण तिकडे जुळते.
दुसरं अजून एक इम्पॉर्टंट लाईन आहे, शॉपिंग करताना एखादी गोष्ट ह्यांना पाहिजे असती आणि दुकान बंद असतं, तर तो म्हणतो अरे मला लग्नात हाच ड्रेस घालायचा होता. आणि तो म्हणतो दुकान तर एक आठवड्यासाठी बंद आहे. तो म्हणतो, ती म्हणते ठीक आहे आपण जाऊ. अरे पण तुला हाच ड्रेस घ्यायचा होता ना, म्हणजे अचानक.
तर निशा म्हणते की एखाद्या गोष्टीचा हट्ट तोपर्यंतच करावा जोपर्यंत ती मिळण्याची शक्यता असते.
क्या लाईन्स आहे सर,
प्राजक्त देशमुख जिंदाबाद.
माइंड ब्लो, माइंड ब्लो,
पण ह्या फिलॉसॉफी आहेत, ह्या लाईन्स नाही आहेत.
खरं
मग त्याच्यासाठी प्रत्येक व्यक्तीची फिलॉसॉफी ठरवणं फार गरजेचं होतं. तर तेव्हा आम्हाला माहीत होतं की हे हे कॅरेक्टर आहे. आणि जिनीला एक दिवस बसल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं ही रील बघा. मी बघितलं आणि यांची एक रील होती, मराठीमध्ये होती. आणि आम्ही बरेच पाहत होतो की हे ते काय, म्हणजे छान आहे रील, चांगली आहे. ते नाही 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 निशासाठी. मग मी म्हणून ओके. मग रील पाहिलं, मग त्यांचं बाकीचं काम मग टीमला आम्ही पाठवलं, त्यांनी सांगितलं असं असं आहे. मग सगळं झाल्यानंतर आम्हाला वाटलं की येस, जो एक्सपिरियन्स आम्हाला पाहिजे किंवा जरी मराठीत त्यांचा हा पहिला चित्रपट असला तरी एक अमेझिंग कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये आहे.
तो नाही
आणि जे निशामध्ये पाहिजे होतं ते सर्व ह्यांच्यामध्ये होतं. मग एकदा आम्ही भेटलो, स्क्रिप्ट नरेट झाली आणि मग ते सगळं जुळून आलं.
हा बात आहे. आणि शुभंकर
शुभंकर कसं आहे की एक कॅरेक्टर आम्हाला पाहिजे होतं. आम्ही आम्ही कास्टिंग डिरेक्टरला सांगितलं की अशा अशा रोहन मापुसकर,
रोहन,
मला वाटतं की त्यांचं फार मोठं योगदान या चित्रपटामध्ये आहेच. आणि त्यांना मी सांगितलं की असंच आहे. मग त्यांनी म्हणलं की हा एक कलाकार फार छान आहे, तुम्ही बघा. मी म्हणलं कोण? म्हणलं हे. ते म्हणलं हो. मी म्हणलं तुम्ही काय अप्रोच करू नका म्हणलं, कारण काय कसं आहे की ज्या व्यक्तीने ऑलरेडी चांगलं काम केलं आहे, मी म्हणलं हा रोल त्यांच्या तोडीचा नाही आहे. म्हणजे ऑफर करताना सुद्धा आपल्याला वाटलं पाहिजे की त्यांचा पण मान राखला पाहिजे आपण. का उगा आपण एकीकडून येतो आणि ठीक आहे तुम्हाला कुठलाही रोल ऑफर करू, तसं नव्हतं माझ्या मनात. मी म्हणलं तसं करू नका. ते म्हणले मी विचारून बघू का? मी तुम्ही विचारून बघा, पण काय आहे की मी पण ॲक्टर आहे, मला पण माहिती आहे जेव्हा रोल येतात तेव्हा काशी असतं काय. सरळ सरळ सांगा की असा असा रोल आहे, हे ही ह्या रोल रोल महत्त्वाचा आहे, चित्रपटाचे फार महत्त्वाचा रोल आहे, परंतु एखाद्या ॲक्टरची अपेक्षा असते की मला हे हा रोल करायचा, हा रोल करायचा नाही आहे, पण ते त्यांना तुम्ही सांगा. ते म्हणाले मी सांगितलं आहे आणि तुम्ही भेटा एकदा. मी म्हणलं as an performer is extraordinary, ते काय ते व्हॅल्यूज ॲड करतील ह्या रोलमध्ये. पण काम करताना त्यांनी एक्सेप्ट केलं तर त्यांचा मोठेपणा आहे.
पण त्यानंतर सिनेमामध्ये न बोलता डोळ्यांनी ॲड करणं, तुम्ही ट्रेलर जरी पाहिला नसेल तर पहा, एक श्रावणी तिथे बसले आणि फक्त एक लुक आहे, त्या लुकमध्ये त्यांनी भरपूर सांगितलं की I understand a pain, I am with you but at a distance. जो सत्याबरोबर करत होता तीच गोष्ट तो श्रावणीबरोबर करतो. आणि ही हा कॅरेक्टर ना, he is the only character who knows all the four four of them very well. आणि काहीच सांगू शकत नाही त्याला, सगळं चांगलं व्हावं असं वाटतं, पण अनसेड ज्या गोष्टी आहेत दोन मित्रामध्ये, इव्हन क्लायमॅक्सला फक्त बघून नॉड करतो की फक्त नॉट, शब्द नाही काय नाही, त्याच्यासाठी ॲक्टर लागतो तुम्हाला त्या तोडीचा. आणि मला वाटतं Shubhankar is a super actor.
क्या बात है.
आणि आम्ही इंजिनियरला नेहमी म्हणतो की he such a fine actor, we should do something more with him from Mumbai Film Company, आणि we hope की we able to do something more constructive.
मी प्रेम किंवा प्रज्ञाला ना गेले कित्येक वर्षांपासून ओळखतोय as a friends in corporate म्हणून, पी आर एजन्सी म्हणून ना. त्यांनी आजपर्यंत ना सिनेमा बघून आल्यावर ना कोणत्याही सिनेमाबद्दल इतकं आपलेपणाने सांगितलं नाही, सर बस आप एक फिल्म देख लो, मैं जानबूझ के तारीफ नहीं कर रहा हूँ. हे प्रेमचं वाक्य होतं. प्रज्ञा, म्हणजे I think सहारा स्टारला तुमचा एक शो होता गेल्याच्या गेल्या आठवड्यात, तर त्यावेळेला माझी ओझरती भेट झाली त्यांच्याबरोबर आणि ते इतकं भारावून बोलत होते, असं पहिल्यांदा घडलं.
नाही नाही कसं आहे की आपण प्रचंड काम करतो, चित्रपट बनवतो, पण चित्रपट हे लोकांपर्यंत ना प्रेम आणि प्रज्ञा, त्यांची पी आर कंपनी, ह्यांना ह्यांच्याबद्दल आपण कधी बोलत नाही, कारण काय त्यांच्याबद्दल प्रश्न येत नाहीत. आपली भेटच त्यांच्यामुळे आहे.
खरंय, खरंय,
चित्रपट लोकांपर्यंत त्यांच्यामुळे पोचतोय. आपण ते माध्यम आहेत, ते जर नसले तर चित्रपट लोकांना कळणार पण नाही की आला काय आणि गेला काय. प्रोमोज आपण करू, पण खरंच प्रज्ञा आणि प्रेम यांचे खूप खूप आभार की वेड या चित्रपटाला लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचावं याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतात.
क्या बात आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. असं न म्हणता मी एक म्हणेन की एक बाबा आमटेंच्या ओळी आहेत, येथे नांदतात श्रमर्षी या भूमीला क्षरण नाही, येथे नांदतात श्रमर्षी या भूमीला क्षरण नाही, येथे ज्ञान गाळते घाम विज्ञान दानव शरण नाही, येथे कला जीवनमय अर्थाला अपहरण नाही, येथे कला जीवनमय अर्थाला अपहरण नाही, येथे भविष्य जन्मत आहे या सीमांना मरण नाही. कारण तुम्ही जे मुंबई तुमची फिल्म कंपनी आहे ती यशाचा वेलू खऱ्या अर्थानं गगनावर नेणारी असेल. आत्ताच्या घडीला मराठी इंडस्ट्री एका वेगळ्या संक्रमण अवस्थेतून जात आहे. अशा वेळेला हा सिनेमा एक नवसंजीवनी देणारा ठरावा यासाठी लेट्सअपकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.